1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त मित्रांनो, आजच्या मैदानातील महाराष्ट्र दिनानिमित्त झालेल्या मैदानातील पहिली सगळ्यात मोठी बिनजोड महेश शेठ पाटील ताडाली भिवंडी म्हणजेच जुना हिंद केसरी कन्हैया त्याचे मालक त्यांचा भवानी आणि या साईडला होता भालगाव यांचा चंदर. निर्विवाद वर्चस्व घेऊन गाडी विजय झालेली आहे खूप अशा अंतरामध्ये. आजच्या मैदानातील पहिली सगळ्यात मोठी बिनजोड होती. भवानी आणि शंकर ना चंदर चंदर जबरदस्त अशी गाडी स्पीड होता. खूप अशा अंतरात काय विषयच नव्हता थर्ड अंपायरचा. 2 ते 3 छकड्याच्या अंतरात विजय झालेले आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा काय सांगाल, आज खूप मोठा दिवस महाराष्ट्र दिन. महाराष्ट्र दिनानिमित्त उसाटणे येथे दरवर्षी बिनजोडचं मैदान भरलं जातं आणि त्याच मैदानातील आज सगळ्यात पहिली जी मोठी बिनजोड होती ती आपल्या चंदरने विजय झालेला आहे.
हो.
का अभिमान वाटतो, काय सांगाल आजच्या
चंदरजी इथं गेले भेटला झाले होते तेव्हा दुकान सुटलेला आणि चंद्र जर सांगायला गेलो तर हा चंदर 2 वर्ष बेमार होता, कारण की चंद्रचा कर्तुकात आणि शिंगात थोडा वेळ गेला आणि चर्चेत यायला जरा वेळ लागला.
नक्की दुखापत काय झालेली, कारण शिंग तुटणं आणि दुखापत होणं याच्यात नक्की अंतर काय?
शिंग आणि तुटला त्याला आणि कर्तुक आला होता.
दादा आजची जी शर्यत झाली पैरा पण एक नंबर होता आणि चांगल्या अंतरात म्हणजे थर्ड अंपायर नाही काय नाही, 2 ते 3 छकड्यात विजय झाला, त्याच्याबद्दल काय सांगणार? आणि आज खूप मोठा दिवस आहे, त्या मोठ्या दिवशी तुम्हाला मोठा गुलाल मिळून दिला.
हा चंद्रने दाखवून दिला आपल्याला, कारण की मोठ्या दिवशी पण गुलाल चंद्र हा हमेशा गुलालातच आहे, कारण की 2-3 शर्ती पडल्या होता त्याच्या, पण चंद्रसारखा आणि भवानीसारखा पेरा भेटलेला आम्हाला चांगले.
दादा भवानीसारखा पेऱ्याबद्दल तुम्ही सांगता, भवानीचे मालक सुद्धा खूप जुने जाणते खेळाडू आहेत, कारण त्यांच्याकडे एक बैल होऊन गेला म्हणजे अजूनही आहे हिंदकेसरी कन्या म्हणून, त्याच मालकांनी आता भवानी म्हणून बैल घेतला आणि तो तुम्हालाच पैऱ्याला होता, तो घाटावर घाट गाजवून आज तुमच्या पैऱ्यात पळाला, का अभिमान वाटतो?
हो नक्कीच, आज अभिमान आहे त्या पेऱ्याचा, कारण की आज खिडकाळीला पहिला पेरा झाला त्याचा शरद भवानीचा आणि शेटने सांगितलं का 1 मेला आपण हीच गाडी पळवू.
दादा हीच गाडी पळवण्यामागचं कारण?
कारण की गाडीला स्पीड तेवढं चांगलं आहे.
आज तुम्ही 2 शर्यती करण्याचा निर्णय घेतलाय, पण आज पहिली शर्यत विजय झाले, पण दादा बैल अतिशय मला मार्का वाटतो, पण काही जण तुमच्या ग्रुपमधले बोलतात बैलाला एसनीला हात लावल्यावरच बैल मारतो, बाकी असा बैल काहीच नाही करत, त्याच्याबद्दल काय सांगणार दादा?
हो, अड्ड्यातच मारतो बैल, घरी काय घरी पोरं पण आमची वरती त्याच्या बसतात आणि छोटासा मुलगा आहे त्याच्या चोलतो बिलतो काहीच करणार नाही, कारण की अड्ड्यात आला का बैलाचा जरा हे होणारच.
अड्ड्यात आल्यावर कोणता भूत घुसतो त्याच्या <laughs> अंगामध्ये, काय सांगणार?
नाही, अड्ड्यात आल्यावर बैल गरमच असतो, कारण की त्यांना माहिती आहे का आपल्याला आज कुठेतरी आज मालक म्हणजे ज्या क्षेत्रात पळवतो त्या क्षेत्रात आज चालवले.
दादा, एवढ्या स्पीडचा बैल घेतला तुम्ही आणि 2 वर्ष गोठ्यात बसून होता आणि 2 वर्ष बैलाचा सांभाळ जो केला, जे 2 वर्ष बैल पळत नव्हता ते दिवस कसे होते, काय वाटत होतं बैलाबद्दल, काय सांगा?
कारण की ते 2 वर्ष आम्ही अड्ड्यातच नव्हतो येत, कारण की दिनेश दादाने एवढा आमचा हे केला का बैलाला सांभाळ त्याचा तोच दवा पाणी सर्व तोच करायचा.
दादा, दवा पाणी करण्यामध्ये आणि सगळे जेंट्सच असतात, पण घरच्या आया बहिणी पण बैलाकडे काय काय म्हणून लक्ष देतात, कसं लक्ष द्यायचे, त्यांच्याबद्दल काय सांगा?
आमची वहिनी आहे दिनेश दादाची, ती सर्व पाणी बसतो बैलाला, कधी धावतो पण. आणि आमचे आज शरद बघत असतील लाईव्हला जेवढ्या महिला आहेत आमच्या, का चंद्रचा घरातनं कोल आला का चंद्रची शरद काय आले गुलाल झाला.
दादा, आजच्या मैदानाची सगळ्यात मोठी शर्यत होती आणि ती पण तुम्ही बिनजोड विजय झाले आणि दादा गेले दुसरी शर्यत जमवायला. खूप जण बोलतात की एवढ्या उन्हामध्ये बैल जास्त पळवले ना पाहिजे, पण तुम्ही लगेच दुसरी शर्यत करण्याचा निर्णय घेतला, त्याच्याबद्दल दादा काय सांगा?
नाही, बैल आज दुसरा निर्णय काय घेतला, बैलाला पॉवर पण फुल आलेले आहे आणि बैल म्हणजे आज फुल पॉवर मध्ये आहे, म्हणून तो शक्ती करायचा निर्णय घेतला.
दादा, बैल पॉवर मध्ये हे तुम्हाला कसं जाणवलं की बाबा आज नाही, आज आपण 2 काय 3 शर्यती पळालो तरी आज आपल्याला आपला चंदर विजय करून देणार, त्याच्याबद्दल काय सांगा?
<laughs> जेव्हा बैल काढतो ना आपण दादा, तेव्हाच आपल्याला माहित पडतो की आज बैल किती पॉवरफुल मध्ये आहे ना किती बैल पडणार.
येणाऱ्या काळाचे आपले आगामी नियोजन कसं असेल बैलाचं?
येणाऱ्या काळात आता नियोजन आमचा दिनेश दादाच करतो, कारण की जेव्हा नियोजन करणार तो चांगलाच बैल करणार.
दादा, चांगला म्हणजे आज पण बैला टॉप, पैरा टॉपचाच होता आणि येणाऱ्या काळातही चांगली ही गाडी पळत राहावं. दादा, तुम्ही पण खूप कमी वयाने आपल्या या नादामध्ये घुसलेत, तर तुम्ही तुमचा अनुभव काय सांगतो की आत्ताच्या शर्यतीमध्ये जास्त काळ पैरा टिकत नाही, काय सांगणार दादा?
कारण की कधी आपला बैल आतून बोलावतो, काही ज्यांचा बाहेर बोलावतो त्यांचा या असतोच, कारण की आपला बैल पब्लिक आहे, पब्लिकचा डिमांड असल्यामुळे आपल्याला बैल काही देत नाही आणि आपला बैल आतून बोलतो, कारण की हा बैलाचा असा आहे, बैलाचा पलंग बघा मग पेरा करा तुम्ही.
दादा, बैल आतून पळतो म्हणून लोक पब्लिकचे बैल तुम्हाला देत नाही, पण आज भवानीच्या मालकाने तुमच्यावर अतिशय चांगला असा विश्वास ठेवला आणि आज तुम्हाला पैराला बैल दिला, काय सांगणार त्यांच्याबद्दल?
हो हो, महेश शेठच्या आमची शरद पण झालेली आहे आणि पेरा पण आम्ही म्हणजे जुलूर आला आणि शरद चांगली मैत्रीपूर्ण होती, शरद बॅनरवर जमली.
दादा, बॅनरवर जमवण्यामध्ये आणि स्टेज आपण डायरेक्ट काउंटरवर शर्यत जमवण्यामध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला?
फरक हेच का शरद लवकर होतो बॅनरवर जमली का, आणि जेव्हा आपण नाव देतो तेव्हा आपल्याला कोण फिरवत नाही. आणि आज फर्स्ट टाइम का चंद्रची एवढ्या लवकर झाली शरद.
दादा, चंदरबद्दल तुम्ही एवढं सांगताय, तुमच्याकडे अजून एक तुमचा जुना किंग होता शंकर, त्याचं खूप नाव आहे, त्याच्याबद्दल काय सांगणार?
हो, शंकरने बकासूरची गाडी मारली एवढाच आम्हाला अभिमान झाला का भालगावाचं नाव वरती घ्यायला आणि आज तो चंदरच आपला आहे का चंदर पण नाव काढतो त्या शंकरच्या मागे.
म्हणजे असं बोलायला लागेल दादा, त्याचा आशीर्वाद त्याला भेटला. काय सांगणार त्याच्याबद्दल?
हो, नक्कीच. एक आमचा मोठा सुलतान पण होता. जेव्हा मोठा सुलतान पळायला लागला तेव्हा आमचा राजा पण होता, हा मुकुंद जयराम म्हात्रे बाद. कारण की राजा जेव्हा होता तेव्हा बैल कोणाचाच नव्हता भालगावात आणि राजाने तीन तीन शर्ती जिंकलेल्या आहेत आणि राजापासून आम्हाला नॉलेज आला का शर्ती आपण खेळू शकतो.
दादा, सुलतान मैदानात दिसत नाही.
सुलतान तो आता घाटावरच आहे.
त्याचं कारण दादा, आजारपणात आहे की तिकडे ठेवलाय की विक्री झाली? त्याच्याबद्दल सांग.
नाही, तिकडेच आहे. विक्री विक्री काय नाही.
मग बैल घेतल्यानंतर काही आजारपणात जातात, मग काही मालक विकण्याचा निर्णय घेतात, पण तुम्ही 2 वर्ष बैलाला काहीही न करता सांभाळ केला, पण विकण्याचा निर्णय घेतला. दादा, काय सांगणार त्याच्याबद्दल?
नाही, बैल आम्ही आणला तेव्हा वासरू होता. कारण की बैलाचं विकण्याचं कारण नाही हाच नाही का बैल पळेल आपला पुढच्या पुढे बैल पळणार 100%. कारण की आजारात बैल करायचा आपला प्रयत्न असतो आणि आज त्यांनी सक्सेसफुल करून दाखवलं आपल्याला.
दादा, जेव्हा बैल घेतला तुम्ही आदात घेतला, दुसरा घेतला की चौसा घेतला?
नाही, आधार घेतलेला वासरू.
तेव्हा किती रक्कम मोजली बैलासाठी?
तेव्हा रक्कम 1,10,000 मोजली आम्ही.
1,10,000 रुपयाचा वासरू तुम्ही विकत घेतला. त्याच्यानंतर जो पळायला लागला तेव्हा पळा तुमच्याजवळ काही शर्यती केल्या असतील, मग केल्यानंतर तुम्हाला कोणी याला विक्रीसाठी फोन आले का, म्हणजे मागणी केली का याची?
फोन बरे झाले, पण तुम्ही विकता का? आम्हाला बैल हा विकायचाच नाही. कारण की जेव्हापासून आज बैल आणला गोट्यात तिथनं सांगला का बैल विकायचा नाही आपल्याला.
दादा, विकायचा नाही हे बरोबर होतं, पण आजारपणातही कोणी विकत मागितला असेल किंवा आजारपणात भरपूर असे मालक आहेत ते बैल नाही सांभाळत, पण तरी तुम्ही बैल नाही विकायचा याचा निर्णय का केला?
नाही, आजारात असो या काही असो, बैल विकायचा नाही हा निर्णय आमचा पहिले घरच्यांचा झाला. सर्व आया बहिणी आमच्या आहेत घरी का हा बैल विकायचा नाही.
एवढं प्रेम बैलावर का?
प्रेम हा बैलच तसा आहे दादा. कारण की आल्यापासून हा बैलाने नाव केलं आमचा. कारण की जिथनं बैल वासरू होता तेव्हा 27 शर्ती जिंकल्या. ज्या पहिला सीझन वासरू आधारमध्ये 27 शर्ती जिंकल्या, तिथनं हा पहिला विश्वास फुल आला आमचा.
आता किती दाती?
आता पुरं झालंय.
म्हणजे दादा जवळजवळ त्याची पूर्ण जवानी आजारपणात गेली दादा, पण जवानी आजारपणात जाऊन आता तो तरीही त्याच धमकीने उठून आज मालकासाठी पळतोय. दादा, का अभिमान वाटतो बैलाचा?
हो, मालकासाठी पळणारच बैल. कारण की आपला बैल असा आहे का मालकासाठीच बोलतो का जेव्हा राहुल पाटीलचा आवाज येतो, म्हणजे हा राहुल बैल जेव्हा आवाज येणार तेव्हा बैल जास्ती पळणार.
मी पण ही गोष्ट मागे मुलाखतीत दादा ऐकले, आपले मानेरे गावचे जे समालोचक आहेत राहुल दादा भोईर, हे जेव्हा कॉमेंट्री करतात आणि याचं जेव्हा नाव पुकारलं जातं की चंदर आला चंदर आला, त्या टायमाला बैल 2 उड्या जास्त घेतो. याचं कारण काय? हे कोणतं कनेक्शन आहे राहुल दादांचं आणि तुमच्या बैलाचं? काय सांगाल दादा?
त्याचं कनेक्शन काय नाही. राहुल भगत कसा आपला समाजलोचक जवळचा आहे आणि चंद्रबैल पण नावाजलेला आहे. जेव्हा पण बैल जातो किंवा मैदानात आला का राहुल भाईचा पहिला आवाज असतो का 5000 चंदर मैदानात दाखल.
आणि दादा, मी मागे एका मुलाखतीत तुमचं ऐकलं की राहुल दादाने ज्या म्हणजे त्या दिवशी राहुल दादा कॉमेंट्री करायला नव्हते, त्या दिवशी तुमचा गुलाल नाही झाला, तुमची शर्यत हरली दादा, काय सांगा?
हो, नक्कीच शरद हारली, त्याबद्दल आम्हाला पण या झाला, कारण की काकडवालच्या पाठीला बैल पळालाच नाही.
दादा, हे झालं तुमच्या बैलाबद्दल. मथुर बरोबर पळण्याची तुमची खूप जास्त इच्छा आहे, कारण मथुरच्या आणि तुम्ही खूप मोठे फॅन आहेत दादा, त्याच्याबद्दल काय सांगणार?
मथुरचा असं आहे, कारण की दिनेश दादा 2 वर्ष आमचा मथुरला सुट्टी मेकर होता, कारण की राहुल दादांचं फोन यायचं, दिनेश भाऊ तुम्ही कुठे आहे, कुठे नाही. आणि जेव्हा आम्ही बैल मागला मथुर, मथुर जेव्हा मागला का त्या टायमाला एकच कॉलवर आम्हाला मथुर दिला होता.
मग त्यानंतर परत कधी मथुर सोबत पळण्याचा तुमचा निर्णय असेल?
मथुर सोबत या महिन्यात आणि नाहीतर जूनच्या आसपास आम्ही बैल पळवू.
दादा, बैलाला तुम्ही बिनजोडला पळवता, तीन फेऱ्यात पळवण्याचा निर्णय काय असेल?
तीन फेऱ्यात दादा आपला काय होतो, बैलाला गाडी लागतो. कधी गाडी जर आपल्याला भेटली ना चांगली तर बैल गाडी बघणार, म्हणून आम्ही कधी पळवतच नाही बैल.
दादा, मथुर बरोबर पळण्याचा निर्णय सगळ्यांचा आहे, मथुर बरोबर पळण्याचा सगळ्यांची इच्छा असते, तुम्ही सुद्धा पळाले, मग याच्यानंतरही तुमचा पळण्याचा निर्णय आहे. पण दादा, राहुल दादांबद्दल दोन शब्द सांगा, कारण तुमच्या आणि तुमच्या दिनेश दादांचे आणि राहुल दादांचे खूप जवळचे संबंध आहेत, त्याच्याबद्दल दोन शब्द सांगा. शेवटचा प्रश्न.
राहुल दादाचा असा स्वभाव आहे का ज्या गरीबाचा बैल असेल, कारण की त्याला वरती आणण्याचा प्रयत्न राहुल दादाचा असतो. जेव्हा पण आपण मथुर कोणाला पण फेरायला भेटतो, असा कोण नाही का हा छोटा आहे तो छोटा मालक आहे, असं कधीच राहुल दादांचा म्हणत नाही. कारण की छोटा बैल असतो ना मालक, त्याला वरती आणण्याचा प्रयत्न हा राहुल दादांचा आहे.
दादा, एकच शेवटचा प्रश्न, मथुर गेलाय उद्याच्या हिंद केसरी मैदानासाठी, त्याच्याबद्दल काय सांगणार?
आता मथुर गेला ना हिंदकेसरीसाठी, आज पण मथुरचा कितवा गट आहे कितवा नाही ते आमचे सर्व घरातले आहेत. जवळ घरातले आमचे चार घर आहेत, मथुर प्रेमीच आहे. कारण की मथुर निघाला का आमच्या घरातले लाईव्ह चालू होतात.
दादा, समज उद्या मथुर पळायला गेल्यानंतर, मथुरचा गुलाल झाल्यानंतर आडिवलीत नाही तर तुमच्या भालगावात कसा जल्लोष असेल?
बालगावात पण तेवढाच जल्लोष असतो आणि आडिवली गावात पण तेवढाच असतो, कारण की राहुल दादांचा स्वभाव असा आहे.
चालेल दादा, एवढं तुम्ही सगळ्याबद्दल सांगितलं आणि त्याच्याबद्दल तुमचं धन्यवाद आणि आजची शर्यत विजय झाल्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन आणि पुढच्या शर्यतीसाठी all the best.
Thank you.